नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आरोग्य खात्यातील नवीन कंत्राटी पदभरतीची जाहिरात उल्हासनगर महानगरपालिकेसाठी प्रसिद्ध झालेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून कोणती कोणती पदे भरण्यात येणार आहेत, तसेच त्या पदांकरिता काय आवश्यक शैक्षणिक अर्हता ठेवण्यात आलेली आहे आणि एकंदरीत अर्ज सादर करण्यासाठीची प्रोसिजर काय असेल, सर्व बाबी आपण वन बाय वन या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. या पदांकरिता तुम्हाला कुठल्याही प्रकारची परीक्षा द्यायची गरज नसणार आहे. तुमचं सिलेक्शन हे तुमच्या गुणांकन बेसवरती या ठिकाणी मेरिट बेसवरती या ठिकाणी ठरतं. तर उल्हासनगर महानगरपालिकेअंतर्गत वैद्यकीय आरोग्य विभाग, राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान यांच्यामार्फत ही कंत्राटी पदभरतीची जाहिरात आहे. पहा, अर्ज सादर करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी मुदत देखील देण्यात आलेली आहे. तेरा ऑगस्टपासून सुरुवात झालेली आहे आणि चार नऊ दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख असणार आहे. तुम्हाला अर्ज सादर करण्याकरिता ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. अर्ज सादर करण्यासाठीची या ठिकाणी ॲड्रेस देखील देण्यात आलेला आहे. ऑफलाईन अर्ज तुम्हाला सादर करायचा आहे. पहा, दुसरा वॉर रूम, दुसरा मजला, उल्हासनगर महानगरपालिका, उल्हासनगर तीन या पत्त्यावरती तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज दाखल करावायचा आहे. आता कोणती कोणती पदे या ठिकाणी भरण्यात येणार आहेत पहा. एपिडेमिओलॉजिस्ट हे पद आहे, एक जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. त्यासाठी आवश्यक शैक्षणिक शैक्षणिक अर्हता any medical graduate candidate who having M P H, M H A, M B A in health किंवा एम सी आय किंवा एम एम सी तत्सम काउन्सिल नोंदणी व नूतनीकरण तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहे. त्यासाठी एकत्रित मानधन जे दिले जाणार आहे पस्तीस हजार रुपये आणि खुल्या वर्गासाठी ही जागा असणार आहे. नंतर पब्लिक हेल्थ मॅनेजर हे पद आहे, त्यासाठी दोन जागा भरण्यात येत आहे. त्यासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हता पहा, एनी मेडिकल ग्रॅज्युएट कॅन्डिडेट ज्यांचे एम बी बी एस किंवा बी डी एस किंवा बी ए एम एस किंवा बी एच एम एस किंवा B U M S with M P H, M H A आणि M B A in health care ॲडमिनिस्ट्रेटरमधून ज्या उमेदवारांचं झालेलं आहे. दोन जागा आहे, यामध्ये अनुसूचित जमातीसाठी एक आणि खुल्या वर्गासाठी एक आणि त्याला पर मंथ जे काही मानधन दिलं जाणार आहे बत्तीस हजार रुपये पर मंथ या ठिकाणी दिलं जाणार आहे. एनी मेडिकल ग्रॅज्युएट कॅन्डिडेट या ठिकाणी अप्लाय करू शकतात. M B B S, B D S, B A M S, M B H M S आणि B U M S. Okay, so नंतरचे जे काही महत्त्वाचं पद आहे ते स्टाफ नर्स आहे. स्टाफ नर्सच्या दोन जागा आहेत. त्यासाठी एसेन्शियल एज्युकेशनल क्रायटेरिया पहा, twelfth with G N M किंवा बी एस सी नर्सिंग तत्सम काउन्सिलकडील रजिस्ट्रेशन तुमच्याकडे अद्ययावत केलेलं असणं आवश्यक असणार आहे. जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंगच्या उमेदवारांचं झालेलं आहे. विमुक्त जाती असाठी एक जागा आहे आणि इतर मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी एक जागा आहे. वीस हजार रुपये पर मंथ या पदासाठी तुम्हाला मानधन दिलं जाणार आहे, स्टाफ नर्स हे पद. नंतर आरोग्य सेविका, ज्या उमेदवारांचं ए एन एम झालेलं आहे अशा उमेदवारांसाठी या ठिकाणी भरपूर जागा आहेत, सात जागा आहेत जवळपास. ओके, सो ए एन एमसाठी देखील या ठिकाणी आरोग्य सेविका हे पद आहे. त्यासाठी जे काही उमेदवार असतील ते या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. खुल्या वर्गाच्या पाच जागा आहेत, विमाप्रसाठी एक जागा आणि एन टी बीसाठी एक जागा आहे. ए एन एमच्या कॅन्डिडेटकरिता आरोग्य सेविका या पदासाठी. नंतर औषध निर्माता हे पद आहे. फार्मसिस्टच्या तीन जागा आहेत. त्यासाठी तुमचं एज्युकेशनल पहा, M pharmacy, okay, master in pharmacy किंवा डिप्लोमा तुमचं किंवा बॅचलर डिग्री तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहे. ओके, सो सतरा हजार रुपये पर मंथ तुम्हाला या पदासाठी मानधन दिले जाणार आहे. अनुसूचित जातीसाठी एक आणि शैक्षणिक मागास प्रवर्गासाठी एक जागा आणि खुल्या प्रवर्गासाठी एक जागा असे तीन जागा या ठिकाणी तुम्हाला औषध निर्माता यासाठी असणार आहेत. प्रयोगशाळा तंत्रज्ञ N U H M under एक एक जागा आहे. त्यासाठी B S C plus D M L T तुमचं एज्युकेशन असायला हवं आणि काउन्सिलकडील तुमचं नोंदणी अद्ययावत असणे, रजिस्ट्रेशन हे असणं आवश्यक असणार आहे. त्यासाठी सतरा हजार रुपये पर मंथ तुम्हाला मानधन दिले जाणार आहे. ओके, सो ह्या काही महत्त्वाच्या जागा होत्या. नंतर अर्बन हेल्थ वेलनेस सेंटरसाठी देखील जागा आहे. ओके, सो पंधरावा वित्त आयोग अंतर्गत ही पदे भरण्यात येत आहेत. त्यासाठी स्टाफ नर्स स्त्री हे पद आहे आणि त्यासाठी एकूण चौदा जागा भरण्यात येत आहे स्टाफ नर्स फिमेलसाठी. त्यासाठी एज्युकेशनल क्रायटेरिया पहा, twelfth plus G N M किंवा बी एस सी नर्सिंग ज्या उमेदवारांची कंप्लीट आहे. यामध्ये स चौदा जागा आहे. खुल्या वर्गासाठी चार, आर्थिक दुर्बल घटक ई डब्ल्यू एस प्रवर्गातील उमेदवारांसाठी तीन जागा, इमा व म्हणजे इतर मागास वर्गासाठी पाच जागा, एन टी डीसाठी एक आणि व्ही जे ए कॅटेगरीसाठी एक जागा अशा टोटल चौदा जागा स्टाफ नर्सच्या भरण्यात येत आहे. ओके, वीस हजार रुपये पर मंथ तुम्हाला या पदासाठी मानधन दिलं जाणार आहे. नंतर staff nurse male फि ओके सो स्टाफ नर्स पुरुष हे देखील पद आहे. त्यासाठी दोन जागा भरण्यात येत आहे. वीस हजार रुपये पर मंथ तुम्हाला मानधन असेल. विमुक्त जाती असाठी एक जागा आणि अनुसूचित जातीसाठी एक जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. एम पी डब्ल्यू पुरुष हे देखील पद आहे. बहुउद्देशीय कर्मचारीच्या पंचवीस जागा भरण्यात येत आहे. त्यासाठी twelfth pass in science plus sanitary inspector course ज्या उमेदवारांकडे आहे असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. एम पी डब्ल्यू पुरुष या बहुउद्देशीय कर्मचारी या पदासाठी अठरा हजार रुपये पर मंथ तुम्हाला या पदासाठी मानधन दिलं जाणार आहे. ओके, सो चांगल्या जागा आहेत या ठिकाणी. नंतर ज्या काही जागा आहेत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना अंतर्गत देखील या ठिकाणी भरण्यात येत आहे. स्टाफ नर्सची जागा आहेत. Okay, so M P W देखील आहे. फे मेल आणि फिमेलसाठी स्टाफ नर्स हे देखील पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. आता अर्ज सादर करण्यासाठी आपण जे काही प्रोसिजर असेल ते थोडक्यामध्ये जाणून घेऊया. पहा, अर्ज सादर करण्याकरिता तुम्हाला एज लिमिट जो आहे तो सामान्य उमेदवारांकरिता किमान अठरा वर्ष आणि कमाल वय खुल्या वर्गासाठी अडोतीस वर्ष या ठिकाणी देण्यात आलेले आहे. जर कॅटेगरीमधून तुम्ही असाल तर त्रेचाळीस वर्ष या ठिकाणी तुम्हाला एज रिलॅक्सेशन दिलं जाईल. ठीक आहे, अर्ज सादर करण्याकरिता जी काही महत्त्वपूर्ण प्रोसिजर आहे पहा या ठिकाणी आपल्याला ते पाहायचं आहे.
ओके, सो अर्ज अर्जाचा नमुना देखील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. अर्जाचा नमुना तुम्ही काय करायचं आहे, याची प्रिंटआउट करून ए फोर साईजमध्ये प्रिंटआउट करायचं आहे आणि स्वच्छ अक्षरामध्ये फिलअप करून तुम्हाला बाय हँड त्या ठिकाणी त्या कार्यालयाला व्हिजिट करून अर्ज दाखल करायचा आहे. ओके, सो मराठीतून माहिती आहे, सर्व डिटेल माहिती तुम्हाला फिलअप करायचं आहे. ओके, सो ज्या काही शैक्षणिक अर्हता असेल, तुमचा अनुभव असेल, त्या सर्व या ठिकाणी बाबी नमूद करायचा आहे आणि अर्जासोबत जे काही आवश्यक डॉक्युमेंट तुम्ही जोडलेले आहेत ते सर्व या ठिकाणी सेल्फ अटेस्टेड करून तुम्हाला बाय हँड त्या ठिकाणी कार्यालयाला व्हिजिट करून अर्ज दाखल करायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र देखील तुम्हाला सोबत जोडायचं आहे. जर तुम्ही अविवाहित असाल तरी देखील तुम्हाला हे लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र सादर करावायचं आहे. जर तुम्हाला अपत्य असतील तर त्यांची संख्या या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. जर नसतील तर झिरो झिरो असं तुम्ही या ठिकाणी मेन्शन करून हा फॉर्मॅट जो आहे तो भरून द्यावाचा आहे. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट होती जी की मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. ओके, सो या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील पदभरती रिलेटेड तर तुम्ही तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता आणि माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.